नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण एक सिरीज सुरू करणार आहोत ज्याच्यामध्ये आपल्या विचारांना बळकटी देणारे सुविचार पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, जराही वेळ न गमावता आजच्या या व्हिडिओ सुरुवात करूयात. नंबर टेन, स्वतःच्या बाबतीत स्वतः कधीच न्यायाधीश बनू नका. मित्रांनो, प्रत्येकाच्या हातून केव्हा ना केव्हा चुका होतातच. त्याच्या हातून दुसऱ्यावर अन्याय होण्याची शक्यता असते, इतरांशी वाद होतो. अशा वेळी माझेच सर्व बरोबर आहे, मी कधीच चुकणार नाही, माझ्या हातून कोणावर कधीच अन्याय होणार नाही असे वाटून घेऊ नका. इतरांनी आपल्या चुका दाखविल्यास त्या प्रामाणिकपणे कबूल करा. नंबर नाईन, सामर्थ्यवान माणूस काम करीत राहतो आणि दुबळा माणूस उपदेश करीत राहतो. म्हणजे ज्यांच्या अंगी कामाची कुवत आहे ती माणसे आपली जबाबदारी ओळखून आपले कार्य करीत राहतात. परंतु ज्यांची कामाची पात्रता नाही अशी माणसे काम करण्यापेक्षा स्वतः काम करून इतरांना आदर्श घालून देण्यापेक्षा इतरांना उपदेश करण्यातच आपला वेळ खर्ची घालत असतात. नंबर एट, हास्य हे जीवनवृक्षाचे फूल आहे, परंतु अश्रू हे त्याचे फळ आहे. म्हणजे जीवनात आपण आनंदी हसतमुख असायला हवे, ते खरे जीवन. परंतु इतरांची दुःखे पाहून आपले मन कळविले पाहिजे. इतरांना होणाऱ्या त्रासाबद्दल आपल्याला वाईट वाटले पाहिजे. इतरांच्या दुःखाने आपल्या डोळ्यात पाणी आले पाहिजे. तर इतरांची दुःखे दूर करण्याचा प्रयत्न आपल्या हातून होतो. यातच जीवनाची सार्थकता आहे. नंबर सेवन, सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. मित्रांनो, वस्तूकडे पाहणारी व्यक्ती जरी रसिक असेल तर ती वस्तू लहान असो की मोठी, ती त्याला चांगलीच दिसते. त्यात तो सौंदर्य शोधित असतो. या उलट अरसिक माणसाला ती वस्तू, ते ठिकाण कितीही सुंदर असले तरी त्याच्या दृष्टीला त्यातील सौंदर्य दिसणार नाही. नंबर सिक्स, श्रीमंतीची कास धरण्यापेक्षा लोकप्रियतेची कास धरा, तुम्ही आपोआप श्रीमंत व्हाल. श्रीमंतीची कास धरणे म्हणजे खूप पैसा मिळवण्यासाठी धडपड करणे. यावेळी आपल्या हातून भल्याबुऱ्या मार्गांचाही अवलंब केला जातो. काही वेळेला नीती अनितीचाही विचार केला जात नाही. यापेक्षा आपण समाजप्रिय होण्यासाठी प्रयत्न जर केला तर त्यामुळे मोठे सौख्य मिळून समाधान लाभते. हीच खरी श्रीमंती. नंबर फाईव्ह, सहानुभूतीमुळेच माणूस इतरांच्या सुखाने सुखी आणि दुःखाने दुःखी बनतो. इतरांच्या सुखदुःखाची जाणीव आपल्याला होणे याला सहअनुभूती म्हणजे सहानुभूती म्हणतात. यामुळे समाजातील दुःखे कमी होऊन सुखाची वाढ होते. आपण जर इतरांच्या सुखदुःखात सहभागी झालो तर व्यक्ती व्यक्तीत आपुलकी निर्माण होत असते. समाज स्वास्थ्यासाठी सहानुभूतीची फार गरज आहे. नंबर फोर, संकटांना भिवू नका, संकटांना संधी मानून त्यावर मात करा.
मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या जीवनात संकटही येणारच, पण संकटे आले म्हणून एवढे घाबरून जाण्याचे कारण नाही. त्या संकटावर मात करण्याचा प्रयत्न करा. यातून आपल्या अंगी धैर्य, चिकाटी, धाडस, निर्भयता इत्यादी अनेक गुण वाढीस लागतील. त्यांचा पुढील जीवनात फार उपयोग होतो. म्हणून संकटांना संधी द्या, त्यातून काहीतरी शिकता येते. नंबर थ्री, शिक्षा भोगताना त्याचे कारण समजावून द्यावे, नाहीतर जन्मभर शिक्षाच भोगावी लागेल. चूक झाली तर त्यासाठी शिक्षा केली जाते. त्या व्यक्तीच्या हातून पुन्हा तशी चूक घडू नये म्हणून कोणती चूक झाली हे समजावून देऊन मगच शिक्षा करावी. असे जर आपण नाही केले तर तशा प्रकारची चूक त्या व्यक्तीच्या हातून पुन्हा पुन्हा घडण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी त्याला पुन्हा पुन्हा शिक्षाही भोगावी लागणारच. नंबर टू, वचन देताना विलंब करा, पण पाळताना मात्र घाई करा. आपण एखादी गोष्ट नक्की करू, एखादी गोष्ट नक्की देऊ असे इतरांना निश्चयाने सांगणे म्हणजे वचन देणे. पण हे वचन देताना आपल्या कृतीचा विचार करा. ते वचन आपल्याला निभावता येईल का याचा सुद्धा विचार अगोदर करा आणि मगच वचन द्या. यासाठी थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु दिलेले वचन पाळण्यास मात्र अजिबात उशीर करू नका. तसे झाले तर लोकांचा तुमच्यावरील विश्वास उडेल. त्यामुळे विचार करूनच निर्णय घ्या. नंबर वन, शरीराला जसा व्यायाम तसे मनाला वाचन. व्यायामामुळे शरीरातील स्नायू दणकट होतात, शरीर सुदृढ बनते. त्याप्रमाणे वाचनाने मनही सुदृढ बनते. वाचनाने इतरांनी संग्रहित केलेले ज्ञान, अनुभव आपल्याला मिळतात. त्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडते. म्हणून खूप वाचन करावे. तर मित्रांनो, हे होते आपल्या विचारांना बळकटी देणारे दहा सुविचार. यातील अजूनही काही सुविचार पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. यापैकी तुम्हाला कोणता सुविचार आवडला ते जरूर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुन्हा एका अशाच इम्पॅक्टफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.